राज्यातील विरोधी पक्षांसाठी पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा होणार असून त्यावर अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महायुतीच्या जागा वाटपावरही लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. तरी यावेळी तरी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटणार का? कोणाला किती जागा मिळणार? कोणत्या जागेवरून महाविकास आघाडीत वाद आहेत? या जागा वाटपात मविआतील कोणत्या घटक पक्षाला नुकसान होऊ शकतं? शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेल्या बैठकीत नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधारे 2024च्या जागा वाटपात काय बदल होऊ शकतात, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. सुरुवातीला आपण 2019च्या निवडणुकीच्या आधारे 2024च्या महाविकास आघाडीतील जागा वाटपाबद्दल जाणून घेऊ. 2019च्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेना महायुती विरुद्ध काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी दुहेरी लढत झाली होती. या निवडणुकीत काँग्रेसने 26 तर राष्ट्रवादी काँग्रेसने 22 जागा लढवल्या होत्या. परंतु काँग्रेसला फक्त एका जागेवर आपला उमेदवार निवडून आणता आलं होतं. ती जागाही आता खाली आहे, कारण काँग्रेसचे चंद्रपूरचे खासदार बाळू धानोरकर यांचं निधन झालंय. तर याच 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागांवर विजय मिळाला होता. मात्र या 4 खासदारांपैकी सुनील तटकरे सध्या अजित पवार गटात आहेत, तर उर्वरित खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटील हे शरद पवार गटात आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेच्या बंडाआधी भाजप शिवसेना युतीत शिवसेनेने 22 जागा लढवल्या होत्या आणि मोदी लाटेवर स्वार होत त्यांना 18 जागांवर विजय मिळवता आला होता. मात्र शिवसेनेतील बंडानंतर 13 खासदार आता शिंदेंच्या मूळ शिवसेनेत आलेत, तर उर्वरित 5 खासदार ठाकरे गटात आहेत. त्यात ठाण्यातून राजन विचारे, दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत, परभणी मतदारसंघातून बंडू जाधव, रत्नागिरीतून विनायक राऊत आणि धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर आहेत. त्यामुळे जागा वाटपाचा विचार केला तर ठाकरे गट 2019च्या निवडणुकीप्रमाणे आपले विद्यमान उमेदवार असलेली जागा सोडणार नाही. म्हणजे 18 जागा तर ठाकरे गट मागणारच, पण त्या व्यतिरिक्त 5 जागा म्हणजे 23 जागा लढवणार असं विधान ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी मागे केलं होतं. त्यावेळी काँग्रेसच्या काही नेत्यांनी काँग्रेस महाराष्ट्रात 25 जागा लढवाव्यात अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यावरून राऊतांनी आक्रमक भूमिका घेत काँग्रेसने 25 ऐवजी 48 जागा लढवाव्यात, पण आपण 23 जागा लढवणारच असं विधान केलं होतं. पण या काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या भूमिकेत समझोता झाला तर ठाकरे गट 23 आणि काँग्रेस 25 जागा लढवेल. मग शरद पवार गटाचं काय? मागच्या लोकसभा निवडणुकीत 4 विद्यमान उमेदवार असताना पवार त्या जागा सोडतील हे अशक्यच. तरी देखील पवारांनी माध्यमांवर येऊन अजून इतर घटक पक्षाप्रमाणे जागा वाटपाबद्दल नाराजी व्यक्त केलेली नाही.
तरी पवारांची जागा वाटपात महत्त्वाची भूमिका असणार आहे, कारण ठाकरेंना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या स्थापनेची कल्पना पवारांची असल्याचं अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे ठाकरेंना वेगळं पाडून त्यांना जमणार नाही. आणि राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर इतकी वर्ष काँग्रेससोबत आघाडी असल्याने वेगळं होण्याचा विचार करणं पवारांना तसं अवघड जाईल. कारण विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील काही विधानसभेत पवारांचे आमदार काँग्रेसच्या पाठिंब्याशिवाय निवडून येणं अशक्य आहे, कारण तिथे भाजपने आपले पाय घट्ट रोवलेले आहेत. अशावेळी लोकसभेच्या जागा वाटपात पवार मध्यम मार्ग काढतील आणि काँग्रेस ठाकरे गटातील नाराजी दूर करतील. पण या जागा वाटपात काँग्रेसला सर्वात मोठी संधी आहे, कारण विधानसभेत सर्वाधिक आमदार काँग्रेसकडे आहेत. त्यामुळे राष्ट्रीय पक्ष असलेला आणि मविआतील मोठा पक्ष असलेला काँग्रेस काही 25 जागा सोडणार नाही, कारण तसंही राष्ट्रीय पातळीवर पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडीमुळे काँग्रेसला जागा वाटपावरून कमीपणा घ्यावा लागणार आहे. मग अशा वेळी ठाकरेंना माघार घ्यावी लागणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यात मागे 16-16-16चा कॉमन मिनिमम प्रोग्राम मविआला ठरवावा लागेल असं सांगितलं जात होतं, पण बलाबलाचा विचार केल्यास हे अशक्य आहे. त्यात वंचितचा प्रवेश अजून रखडलेला आहे. दिनांक 6 मार्चला ठाकरे पवारांच्या बैठकीतही वंचितच्या मविआतील प्रवेशावर आणि त्यांना कोणत्या जागा द्याव्यात यावर चर्चा झाली. त्यामुळे 16चा मिनिमम प्रोग्राम वंचितच्या प्रवेशानंतर शक्य नाही. त्यात 2019च्या लोकसभा निवडणुकीत 10 जागांवर वंचितचे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. त्यामुळे वंचितला बाहेर ठेवण्याची चूक आघाडी करणार नाही. तसंच प्रकाश आंबेडकरांनी जर मविआत प्रवेश झाला नाही तर 48 जागा लढवण्याचा इशारा दिलाय. त्याचबरोबर 6 जागांवर उमेदवार निवडून येतील असं विधानही त्यांनी केलंय. त्यामुळे वंचितला साईडलाईन करून आपल्या हातानं आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचं काम मविआतील घटक पक्ष करणार नाहीत. पण प्रकाश आंबेडकरांची जास्त जागांची मागणी ही मविआ मान्य करणार नाही. त्यांना फुल ना फुलाची पाकळी देऊन आपली वाट मोकळी करण्याचा प्रयत्न मविआतील घटक पक्ष करतील हे नक्की, पण ते प्रकाश आंबेडकरांना मान्य होईल का हा मोठा प्रश्न आहे. त्यातच आंबेडकरांनी आता पुढील बैठकीत नवीन समीकरण पाहायला मिळतील असं सूतोवाच केलेलं आहे. ठाकरे गट बुलढाणा, यवतमाळ, परभणी, संभाजीनगर, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, मुंबई दक्षिण, मुंबई ईशान्य, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मावळ, धाराशिव, कोल्हापूर या 15 जागांवर दावा करते आहे. कारण 2019ला इथे शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत. तर राष्ट्रवादी पवार गट शिरूर, सातारा, माढा, बारामती, जळगाव, रावेर, दिंडोरी, बीड, अहमदनगर या 9 जागांवर दावा करू शकते. त्यात 2019ला सातारा, शिरूर, बारामती या जागेंवर शरद पवार गटाचे खासदार निवडून आल्याने ह्या जागा ते सोडणार नाहीत. तसंच काँग्रेस अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धुळे, नंदुरबार, पुणे, सोलापूर, सांगली, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर आणि नागपूर या 14 जागांवर ते दावा करू शकतात, कारण या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे विधानसभा बलाबल अधिक आहे. मात्र रामटेकच्या मतदारसंघावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद आहे. हिंगोली मतदारसंघावरून ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात तिढा सुटलेला नाही, कारण इथे भाजप शिवसेना महायुती काळातील शिंदे गटाचे हेमंत पाटील खासदार आहेत. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात वाद आहेत, कारण तिथे शरद पवार गटाचे राजेश टोपे आणि काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आमदार आहेत. त्यामुळे दोन्ही गट विधानसभा बलाबला आधारे लोकसभा मतदारसंघावर दावा करत आहेत. तसंच मुंबई पश्चिम उत्तर मतदारसंघाचाही तिढा कायम आहे. तिथे सध्या शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर खासदार आहेत. त्यात ठाकरे गट आणि काँग्रेसच्या दाव्यामुळे ह्या जागेचा तिढा कायम आहे. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघाचाही तिढा कायम आहे, कारण तिथे सध्या शिंदेच्या मूळ शिवसेनेचे राहुल शेवाळे खासदार आहेत. त्यामुळे ठाकरे गट आपला दावा करतोय, तर काँग्रेस ही या मतदारसंघावर दावा करत आहे. त्यानंतर शिर्डी लोकसभेवरही ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट दावा करत आहे. शरद पवार गटाने तर शिबिराचं आयोजनही निवडणुकीचा आढावा घेत इथं केलं होतं. त्यानंतर भिवंडी आणि वर्धा लोकसभा मतदारसंघावरून देखील मविआत तिढा कायम आहे. त्याचबरोबर वंचितसाठी अकोला आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी हातकणंगलेची जागा मविआ सोडणार असल्याचं बोललं जात आहे. पण वंचित फक्त एक जागा लढवण्यास तयार होईल का, हाही मोठा प्रश्न आहे. तरी या मविआच्या बैठकीतून हा जागा वाटपाचा तिढा सुटेल का हे बघणं उत्सुकतेचं आहे. तरी मविआच्या रखडलेल्या जागा वाटपाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.